कालिका प्रसाद भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षी ठाण्यातून असंख्य भाविक हे पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. दरवर्षी हे भाविक तरे परिवाराचा निरोप घेऊन पुढे प्रस्थान करत असतात. शिवसेनेचे तत्कालीन उपनेते कैलासवासी अनंत तरे यांनी ही परंपरा सुरू केली होती. ही परंपरा माजी नगरसेविका महेश्वरी तरे आणि श्री संजय तरे यांनी देखील अशाच प्रकारे पुढे चालू ठेवली आहे. काल देखील कालिका प्रसाद भजनी मंडळाच्या असंख्य भाविकांना त्यांनी पंढरीच्या वाटेवर निरोप दिला. हे परंपरा साधारणपणे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासूनची आहे. तत्कालीन शिवसेना उपनेते कैलासवासी अनंत तरे यांनी ही परंपरा सुरू केली आणि तेव्हापासून न चुकता दरवर्षी आषाढी वारीला हे भाविक ज्यावेळेस निघतात त्यावेळेस तरे कुटुंबीय त्यांना निरोप देत असतात. काल देखील माजी नगरसेवक श्री संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांनी या सगळ्या वारकऱ्यांची भेट घेऊन त्यांना निरोप दिला. महाराष्ट्रामध्ये उत्तम प्रकारचा पाऊस पाणी व्हावा, कुठेही दुष्काळ असू नये अशी प्रार्थना विठ्ठलाकडे केली असल्याचं यावेळेस महेश्वरी तरे यांनी सांगितलं.
महाराष्ट्राची ही संतभूमी आहे आणि ही जी आषाढीची वारी आहे ती पूर्ण जगाच्या पाठीवर अशी वारी कोणच करत नाही. इथे संतांची आपली जी शिकवण आहे त्याची सगळी परंपरा आपण फॉलो करतो, सगळे ते वारकरी असतात ते. आणि इकडे जात पात, गरीब, श्रीमंत हा कुठलाच भेद नसतो. फक्त विठू नामाचा गजर आणि माझ्या विठूचं दर्शन कसं होईल एवढी आस मनाला लावून ती वारी चाललेली असते. आणि पावसाची उन्हाची कुठलीच तमा न बाळगता हे वारकरी जातात. आणि आमच्या आज आम्हाला जायला मिळत नाही, कधी वारीला जायला मिळालं नाही. आमच्या अनंतरे दादांनी ही प्रथा या काल कालिका प्रासादिक मंडळाला नेहमीच सह सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्यानंतर आम्ही त्यांचं काम पुढे अविरत चालू ठेवलेलं आहे. कारण आम्हाला जरी जाता आलं नाही तरी आमचं काय फुल ना फुलाची पाकळी या ज्या मंडळाला आम्ही देतो आणि त्यांचं जे दर्शन होतं त्यांच्या रूपाने आम्हाला देखील विठुरायाचं साक्षात दर्शन घडतं. आज महाराष्ट्रात कुठे दुष्काळ आला आहे, कुठे अ, पाऊस पाणी नाही आहे, तर अ, मी विठ्ठलाला एवढंच साकडं घालेन, बा विठ्ठला, आमच्याकडे चांगला पी- पाऊस पडू दे, पीक येऊ दे, आमच्या सगळ्या भारतातील, महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सगळ्या लोकांना चांगलं आरोग्य दे, सुखी ठेव. आणि जिथे ओला दुष्काळ आलाय तिकडचा जो काही हे असेल तो निघून जाऊ दे, तिकडच्या लोकांना देखील चांगलं आरोग्य दे, चांगला सुखी राहू दे, एवढंच मागणं घालेन. आणि आम्हाला जाता आलं नाही तरी ह्या वारकऱ्यांच्या आम्ही जे पदस्पर्श केलेले आहेत तर नक्कीच विठुरायाला आमचा देखील नमस्कार पोचलेला असेल.